मित्रांनो, मी तुम्हाला एक इमेज दाखवणार आहे. त्या इमेजमध्ये तुम्ही एक सिंहाचं चित्र पाहतात आणि त्या पाठीमागे कितीतरी गाड्या उभ्या एका लाईनीने उभ्या आहेत. पण तुम्ही थोडासा तुमच्या डोक्यात कल्पना लागे आणा की या सिंहाच्या जागेवर जर एखादा दुसरा इतर प्राणी किंवा दुसरा कोणताही प्राणी असता तर काय झालं असतं. उदाहरण घेऊ आपण कुत्र्या. कुत्रा असता तर हे लोक सरळ त्या कुत्र्याला धमकावत पुढे निघून गेले असते, गाडीची स्पीड सुद्धा कमी केली नसते. त्यानंतर आपण उदा दुसरं उदाहरण बघू गाईचं. गाई आपल्या धर्मामध्ये गायला देव मानतो, पण त्या गाईचं सहानुभूती सुद्धा न दाखवता हे लोक सरळ चालल्या गेले असते, त्या नदीतले पाणी उडवत चालले गेले असते. चार प्राणी बघितले तर असं ऑब्झर्व तुम्हाला दिसेल की इतर कोणताही प्राणी असेल तर लोक त्याला जुमानत नाही. पण तुम्ही पाहताय की सिंह तिथे पाणी पितोय तर लोकांची काय अवस्था झाली असेल? तर लोकांची अवस्था अशी झाली की त्यांनी आपल्या सगळ्यात पहिले आपल्या इंडोज, ज्या गाड्याचे इंडोज आहे, काच व्यवस्थित आहे का, फिट आहे का हे चेक केलं. कोणी गाडीमध्ये इतके शांत बसले की कोणी आवाज सुद्धा करत नाही, फक्त देवाजवळ ते प्रार्थना करतायत की सिंहाने पाणी प्यावं आणि शांतपणे तो आपल्या मार्गाने निघून जावं. जर आपल्याकडे आला तर काय होऊ शकतं याची कल्पना आहे. त्याकरता मनोमन इथे देवाचे चिंतन करताय की सिंह आपल्याकडे येऊ नये, जसा पाणी पितोय तसा चालल्या जावं. दुसरं एक उदाहरण द्यायचं सर मित्रांनो, व्यक्तिमत्वामध्ये नेहमी समुद्राचं देखील उदाहरण दिलं जातो. माणूस चांगला असेल त्यासोबत काय घडणार आहे? जर समुद्र गोड असता तर काय झालं असतं तुम्हालाही माहिती, माणसाने त्यालाच पिऊ पिऊन आठवलं असतं. तर तो खारा असल्याने त्याचं अस्तित्व टिकू नये. जसं तुम्ही तुमच्या याच्या स्वभावामध्ये थोडा टाईटपणा, टाटरपणा आणा, स्वाभिमानी आणा, जे जेणेकरून तुमचा उपयोग कोणी करू शकणार नाही. आता सिंहासारखाच किंवा समुद्राच्या पाण्यासारखं तुम्हाला थोडंसं टाईट राहावं लागेल. सिंह टाईट नसतो तर त्याचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे. तुमचे विवेक बुद्धी तुम्ही योग्य वेळी वापरलं पाहिजे. किंवा हजार जबाबीलाही लोक दोन हात दूर राहतात, काय वेळच्या वेळी उत्तर देतो आणि मोकळा होऊन जातो.